चला नमस्कार. पहा लक्षात घ्या, अलीकडं फर्जी कॉल, त्याच्यानंतर कॉल फ्रॉड करणे, पैसा लुटणे आणि हा लुटला जातो गोरगरीब लोकांकडून. अलीकडं तुम्ही पाहिलं असेल, अरे कोणावर विश्वास ठेवताय ना, बँकेत एखाद्या म्हाताऱ्या माणसाकडून पैसे काढून देतो म्हणून भिकारचोट ते पैसे चोरणाऱ्या अवलादी या देशात आहेत. इथं काय नाही, आता उद्या आपला स्वातंत्र्य दिन आहे, कळलं का? आणि त्या दिवसाला पाप पुण्य हे संकल्पना आपल्या इथं शिकवल्या जाते. मग केवळ मटण खाल्ल्यानंच पाप लागत नाही, गोरगरिबाचे पैसे खाल्ल्यानं, सिमेंट रोड गायब केल्यानं, है ना, संडाचा छेद गायब केल्यानं, शाळेची घंटी चोरल्यानं, शाळेचं हल्लेलं पत्र स्वतःच्या गोठ्यावर नेऊन टाकल्यावर लय पापाचे प्रकार आहेत, है ना. पैसा याजान दिल्यानं, त्याच्यानंतर पैसा याजाला कुठे द्यायला तू, पत्त्याच्या डावावर बसल्यावर पैसा याजान द्यायला. एखाद्याला खरंच गरज आहे, त्याच्या पोरीचं लग्न आहे तेव्हा याजान देईना, पत्त्याच्या डावावर द्यायला कमी पडले का त्याला याजान द्यायला आहे. मग देणारा बिन घेणारा दोघं मरणार का नाही अटॅक येऊन? तर पहा असो, आता हा फ्रॉड कॉल यानं काय व्हायला मला का, अलीकडे एक ट्रेड आला, अनेक लोकांना नुकसान व्हायला, बँकेचे डिटेल्स चाललेत आणि त्याच्यातून हे हरामखोर लोक पैसे लुटालेत. आता हे आपल्या इकडे परभणी बिरभणी, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर है ना, बाजूला असणारं बीड, हिंगोली इथले लोक नसतात, हे मोठ्या मेट्रो सिटीमधले, यायचा दिमागच त्या लेवलचा असतो, याच्या डोक्यातच कूटनीती असतात, है ना, याच्या डोक्यातच आगाऊ विचार असतात. हे लोक काय करतात, आपला पैसा लुटतात. मग आता हे आवर्जून लक्षात घ्या, हा व्हिडिओ प्रत्येकाने का पाठवा की एखाद्या गोरगरिबाचे पैसे लुटले जाऊ नयेत, हे आवर्जून लक्षात घ्या. मग होतंय काय माहिती आहे का, हे पहा, एफ आय आरच्या नावाने फ्रॉडचा नवीन प्रकार. तुमच्यावर एफ आय आर झाला आहे, पोलीस केस झाली म्हणून तुम्हाला कॉल येतो. ग्रामीण भागातला एखादा शेतकरी, शेतात काम करणारा है ना, मोलमजूर असेल तर तो काय करतो, तो कॉल उचलल्यावर भीतो आणि पोलीस म्हणल्यावर पहिल्यांदाच आपला कार्यक्रम भीतो, कारण पोलीसवाले भाऊ कधीच हातावर मारत नाही, ते एका जागीच मारतात, ज्याचं तुला काम आहे. मग त्याचा नाद कोणालाच करता करायला जमत नाही ना. मग या पोलीसवाल्याचा कॉल आल्यावर हां पहा, असा फ्रॉड कॉल आल्यावर होते काय माहिती आहे का, पहिल्यांदा असा कॉल आल्यावर आपलं काम काय आहे, त्याला डिटेल न देणं किंवा महत्त्वाची गोष्ट या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार देणं. आता होतंय काय पहा, आणि हा एक कॉल नाही, लाखो नंबर आहे त्यांच्याकडं. दुसऱ्यानंतर तुम्हाला रिटर्न कॉल लागत नाही, डायरेक्ट तो नंबर बंद होतो. मग काय होतंय, पहिल्यांदा ते येते मी टेलिकॉम कंपनीकडून बोलतो असं म्हणतंय. त्यानंतर दुसरं असतं आहे की तुमच्या नावाने हा मोबाईल रजिस्टर आहे का तुम्हाला विचारल्या जाते, म्हणजे हे सिम तुमच्याच नावाने का, तर आपल्याला रजिस्टर्ड आहे का नाही हे तर कळत बी नाही आपल्या मायबापाला. ग्रामीण भागात कुठं काय धतुरा कळते, कोणतरी पोरान मोबाईल दिलेला आहे, छैया छैया गाणे ऐकायलोत आणि तू आज जन्म होता तेव्हा बापान तुला मोबाईल दिलता, चल छैया छैया धोम धोम, हे का नाही, जुने मोबाईल आठवते ना. आता झालं काय माहिती का, मग त्याच्यानंतर ते काय विचारतंय की मोबाईल रजिस्टर आहे का, मग त्यानंतर आपण येस म्हणलो तर ते काय सांगतंय की तुमच्या विरुद्ध या नंबरवर तक्रार आहे. आता कुठली तक्रार आहे, पोलीस स्टेशनची. मग आपल्याला येते ताण, कारण तुम्हाला माहिती आहे ग्रामीण भागात लोक काय म्हणतात, पोलीस स्टेशनची, दवाखान्याची आणि वकिलाची पायरी कोणाच्याच नशिबाला येऊ नाही, दुश्मनाच्या बी येऊ नाही, म्हणतंय का नाही. मग होतंय काय त्यानंतर पहा, या क्रमांकावर फ्रॉड कॉल मिस बिहेविंगच्या तक्रारी नोंद आहेत, म्हणजे तुम्ही काहीतरी असं केलेलं आहे, फ्रॉड केलेलं आहे, तुमच्यावर तक्रार नोंद आहे आणि ते म्हणतायत तुम्ही काय करायचंय, मुंबई क्राईम ब्रँचमध्ये तुमच्या विरुद्ध एफ आय आर नोंद झालेली आहे. आता एफ आय आर नोंद झाली म्हणजे तू कोमा जातो ना. आता बाबा तिथं आपल्या नावावर तक्रार झाली, ते म्हणते पुन्हा दोन तासात या, आणि दोन तासात यायचं नसेल तर ते काय म्हणते, एफ आय आरचे डिटेल सांगतात, सिम कुठून घेतलं सर्व डिटेल सांगते आणि मग लोकांना खरं वाटायला लागते. मग जर तुम्हाला हा क्रमांक बंद करायचा असेल तर कॉल चालू ठेवा आणि कॉल चालू ठेवून काय म्हणते, कॉल मुंबई क्राईम ब्रँचकडे फॉरवर्ड करतात. दुसरा कोणतरी व्यक्ती त्याच्यातलाच असतो, क्राईम ब्रँच तुमचा तुम्हाला फोन करत नसते, हे लक्षात घ्या. मग दुसरा त्यांच्यातलाच एक दलिंदर भिकारचोट, ज्याला कोणाला तरी याची टोपी त्याच्या डोक्यावर घालायची आहे, तो त्याच्यासोबत रेडी असतो आणि मग दुसरा व्यक्ती बोलतो आणि दोन तासामध्ये मुंबईला या, नाहीतर ऑनलाईन कंप्लेंट करण्यासाठी पा स्काईप ॲप इन्स्टॉल करा. आता हे ॲप तुम्ही इन्स्टॉल केलं, मग त्याच्यात तुम्ही डाटा भरता, <clears throat> जसं VK class ॲप तो डाउनलोड केलं, मग तुझं नाव, तुझा जीमेल है ना, त्याच्यानंतर तुझा पासवर्ड टाकतो का नाही तू, तसं त्या ॲपमध्ये तुझं नाव बिव टाकलं तर पहा ऑनलाईन कंप्लेंट करण्यासाठी <clears throat> Skype app install करायला सांगतो. इन्स्टॉल केल्यावर त्यावर कॉल करून सर्व डिटेल घेतात. मग आधार, पॅन, बँक डिटेल तुहा दिलं, मग झाला तो हा फ्रॉड. क्राईम ब्रँच असा कॉल करत नाही, यापासून सावधान राहा. लगेच तुझ्या अकाउंटवर येते झिरो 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 है ना, you have debited, created नाही, डेबिटेड, म्हणजे तो हा कार्यक्रम झिरो येतो. मग आसमान से टपका, खजूर पे लटका, घर का ना घाटका, बाबा बी गेला, दसम्या बी गेल्या. म्हणून कधीच तुम्हाला ग्रामीण भागातल्या मातापित्यांना, वडीलधाऱ्यांना एक विनंती आहे की कुठलाच सरकारी कार्यालय असो, सरकारी व्यक्ती असो, प्रशासकीय अधिकारी असो, त्याला तो अधिकारच नाही की तुम्हाला तुमच्या मोबाईलवरला ओ टी पी मागवण्याचा, तुमच्या मोबाईलचा पासवर्ड मागण्याचा, तुमच्या आधार कार्डचा नंबर मागण्याचा, तुमच्या बँकेच्या अकाउंटचा नंबर मागण्याचा हा अधिकार, तुमच्या फोनपेचा कोड मागण्याचा अधिकार कोणत्याच हरामखोराला नाही. मग कोणाचाही कॉल आला उगं एंटरटेनमेंट करायचं, ह्या दुसराच नंबर, तिसराच कोड, चौथाच काहीतरी द्यायचा, ते बी कोमात गेलं पाहिजे. काहून ओपन होईना, त्यांना आपली मजा घेतली तर आपण त्याची मजा घ्यायची. ते पिक्चर आहे ना कोणता तरी सूर्यवंशम, ते गाडीत बसते आणि उगाच हाय बाय करते, पुढचं कोमात जाते, याला कुठंतरी पाहिल्यावानी झाले, तसं आपण बी त्याची मजा घ्यायची. तर तमाम बंधू भगिनींना विनंती आहे, अशा फ्रॉड कॉलपासून, काल जिंतूरमध्ये पण प्रकरण घडले बहुतेक, परभणीतही प्रकरण घडले, असे कॉल आलेत तर आपण आपलं सिम बंद होईल किंवा आपल्यावर कंप्लेन होईल आणि मुंबईला एवढ्या मोठ्या पोलीस स्टेशनमध्ये आपली कंप्लेन व्हायली म्हणून आपल्याला भीती असती. आपण ग्रामीण भागातले आपले पालक, आपल्या आजूबाजूचे काही लोक न शिकलेले असतील तर त्यांना भीती वाटते. मग त्यानंतर ते कोणाला तरी शिकलेले देतात, तर शिकलेले बी अर्धवट शिकलेले या देशाला घातकच आहेत.
मग ते काय करतंय, ते स्काईप ॲप डायल डाउनलोड करेल, त्याच्यात डाटा भरल, <clears throat> त्याच्यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचे डिटेल भरले की तुमचा पैसा डायरेक्ट गायब होतो. म्हणून तमाम बंधू भगिनींना विनंती आहे की असा कॉल आला होता येईल तेवढं त्याला एंटरटेनमेंट करत बसू नका, त्याचा कॉल कट करा, नाहीतर त्याला आगाव आपणच प्रश्न विचारा, मही म्हैस हरवलेली आहे, या पांदीनं गेलती, तिचा रंग हा आहे, तिचे शिंग हे आहेत, है ना, मी आज पोलीस स्टेशनला सध्या आहे म्हणावं, इथं येले त्याला पोलीस स्टेशनला म्हणा मीच कंप्लेन द्यायला आलोय आणि तू माझ्यावर कुठं कंप्लेन करून घ्यायला म्हणा, किंवा मग हे सिम कार्ड त्यांनी विचारलं तुमच्याच नावचं आहे का माझ्या नावचं नाही म्हणा, माझ्या पोराच्या नावचं आहे <clears throat> आणि माझ्या पोरानं एका पोरीला बोलायसाठी घेऊन दिलं होतं, आता ती पोरगी माझ्या पोराला बोलणं म्हणून मी ते सिम कार्ड वापरायलो, असे काही उत्तर द्यायचे त्याला आपण बी कोमात घालायचं. तर महाराष्ट्रातल्या तमाम बंधू भगिनी भगिनींना मातृपितृतुल्य वडीलधाऱ्यांना विनंती आहे, अशा कॉलपासून सावध राहा. असा कॉल आला होता येईल तेवढं त्यांना एंटरटेनमेंट करत बसू नका, त्यांना रिप्लाय देत बसू नका आणि आपल्या वैयक्तिक जीवनाशी निगडीत असणाऱ्या ज्या बाबी आहेत, मग ते बँक असेल, पॅन असेल, <clears throat> PhonePe असेल, त्याच्या संदर्भाची कुठलीच माहिती मी तर म्हणतो अवलादील बी सांगू नका, कारण तू हा अकाउंट पूर्ण डिटेल कळालं ना आणि त्याचा बायको जीव असेल तर तुला पण ते खायला बरोबर देणार नाही. म्हणून काही पैसा आपल्या नावावर, आपल्या अकाउंटवर, आपल्या बायकोच्या नावावर असावा, दोघाला गुन्ह्यागोविंदानं जगता यावं. सर्वांना शुभेच्छा. बाकी सावध राहा, सावधानी बाळगा, काळ आपल्या बाजूनच फिरत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.